शेगाव शहरात पोलिसांची पेट्रोलिंग मोहीम राबवली, पंचवीस ऑटो प्रवासी वाहने घेतली ताब्यात. दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी माननीय पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेगाव शहरातील मुख्य परिसरात वाहतूक पोलिसांकडून प्रभावी पेट्रोलिंग मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेदरम्यान वाहनांची तपासणी करण्यात आली आणि नियमबाह्य व कागदपत्रांशिवाय फिरणारी एकूण पंचवीस ऑटो व इतर वाहने पोलीस स्टेशन येथे उभे करण्यात आली. ही मोहीम A S I Gajanan Munde, H C Rajesh Wankhede, Shantaram Khalpe, N P C Yogesh Chopde, P C Lakhan Thakur आणि ज्ञानेश्वर राठोड यांच्या संयुक्त पथकाने पार पाडले. पोलिसांनी डिटेन केलेल्या वाहनाच्या मूळ चालकांकडून संबंधित वाहनाची कागदपत्रे सादर करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. शहरात शिस्त आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशाने ही कारवाई करण्यात आली असल्याचे पोलिसांनी स्पष्ट केले. शहरातील नागरिकांनी वाहतूक नियमाचे पालन करावे आणि आवश्यक ते सर्व कागदपत्रे सदैव जवळ बाळगावीत, असे आवाहन शेगाव शहर वाहतूक पोलिसांनी यावेळी केले आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
आज दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी मी पी एस ओ साहेब नि- श्री नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली खालील कर्मचारी S I Gajanan Munde, S C Rajendra Wankhede आणि S C Shantaram Khadp Khadpe, P C N P C Yogesh Chopde, अ, लखन ठा पी सी लखन ठाकूर आणि रा राठोड यांच्या मार्गदर्शनाखालील खालील परिसरामध्ये अ, मोहीम घेण्यात आलेली आहे. त्या मोहिमेअंतर्गत अ, एकूण चोवीस वाहनं लावण्यात आलेली आहेत. त्यांचे कागदपत्र पडताळणी करण्यात अ, झाल्यानंतर योग्य ती कारवाई करून अ, गाड्या सोडण्यात.
कोणत्या कोणत्या एरियामध्ये आज कारवाई करण्यात आली?
अ, व एक बस स्टँड, अ, दुसरं आनंदसागर, विसावा मंदिर परिसर, आंबेडकर चौक, लहुजी चौक आणि उत्तर गेट आणि रेल्वे स्टेशनमधून सर्व अशा एकूण चोवीस गाड्या पोस्टला लावण्यात आल्या.
धन्यवाद.